नाथापूरच्या बाजारात आहे आणि ग्रामीण भागामधले इथे सगळे लोक असतात. इथले कुठले राजकारणी लोक नसतात या ठिकाणी, ओरिजिनल मतदार असतात आणि तेच ठरवतात कोण खासदार, कोण आमदार, कोण सरपंच, कोण सदस्य. हा पाठीमागा माझ्या भव्य असा भरलेला बाजार आहे बीड तालुक्यातील नाथापूरचा. आणि इथं काही नागरिक आहेत. बैल खरेदी कशासाठी आलात दादा?
बैल विकण्यासाठी.
विकण्यासाठी आला. कुठून आला तुम्ही?
तालखेडून.
बरं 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 बरं. किती बैल आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडे 5 बैल आहेत.
किती शेती तुम्हाला?
आम्हाला पोटापुरती आहे आपले 20-25 एकर.
बरं. आता ऊन फार पडले तरी उन्हात बसलात.
हा, काय करायचं आता, बैल बसलेत म्हणल्यावर.
विकायचेत का बैल तुम्हाला? लागणार नाहीत का पुढं?
आहेत ना, दुसरे आहेत ना आमच्याकडे.
दुसरे आहेत म्हणून हे विकायचे.
हो.
बरं बरं. फार ऊन पडले आता. पाण्याचं कसं गावाकडं जनावरांना?
पाण्याचं लयच अडचण चालली.
पाऊस नव्हता यावर्षी. आता मग कसं पाण्याचं जनावरांचं खायचं प्यायचं?
आता बोर 8 दिवसाला एक घ्यायला लागलो.
कडब्याचा काय भाव आहे सध्या?
कडब्याचा भाव आहे 2.5-3, 2.5-3 हजार.
परवडतं का आता कडबा घेणं?
परवडतंय.
पर्याय नाही.
हो, कारण घेतल्याशिवाय पर्याय नाही.
पाऊस नाही, काय नाही आता.
हां.
पुढचं भविष्यात कसं होईल?
काय होणार आहे, पडला पाऊस तर चांगलं.
पण आता पाऊस पडला नाही पडला तरी निवडणुका असतात.
हो.
पावसाचं काय, दुष्काळाचं काय, काय नाही, निवडणुका असतात.
हो.
आता लोकसभेची निवडणुकाची रणधुमाळी सुरू आहे.
हो.
पंकजा मुंडेंना उमेदवारी मिळाली BJPकडून, महायुतीकडून, पण पंकजा मुंडेतला विरोधातला उमेदवार अजून मिळाला नाही. कोणाला मतदान करणार? पंकजा मुंडेंना सहकार्य करणार का?
नाही नाही, पंकजा मुंड्याला चांगलं, पहिल्यापासून सहकार्य त्यांना जास्त.
कशामुळं करणार त्यांना?
हां, आमचे जी आडी अडचणी असतात ते दूर होत्यात म्हणून त्यांना मग.
कशामुळं? प्रीतम मुंडे होते पाठीमागच्या 10 वर्षात, आता पंकजा मुंडे आहेत.
हां, हा, बरोबर आहे ना मग. हो.
पंकजा मुंडेंच्या विरोधात दुसरा कोणी उमेदवार असेल तर कसं राहील समजा?
तरी पंकजा मुंडे एक नंबरलाच येणार आहे.
बरोबर. किती मतांनी निवडून येतील काय सांगता येईल तुम्हाला?
आता ते पुढचं काय भविष्य ते पण हा हा, बरोबर.
तुम्ही पंकजा मुंडेंसोबत राहणार? बरं बरं बरं. काय अपेक्षा तुम्हाला त्यांच्याकडून भविष्यामध्ये? प्रीतम मुंडेंनी ज्या केल्या नाहीत किंवा मग करायचे राहिलेल्या ते करणार?
जे आपल्या शेतकऱ्याच्या अडचणी असतात त्या मागितल्या ती आपले पुरे होतेच काम म्हणूनच.
शेतकऱ्याला हमी भाव या वेगळ्या काही मागण्या आहेत की नाही तुमच्या?
हा, आहेत ना.
हां हां. तरी कोण होईल खासदार?
अजून काय सध्या सांगतेच नाही.
तरी सांगा.
नाही, सध्या काय सांगते तसं सध्या सांगू शकत नाही.
प्रीतम मुंडे होत्या पाठीमागं, आता पंकजा मुंडे आहेत. आता पंकजा मुंडेला विरोधात करणारा माणूस कोणी नाही अजून.
पण अजून कोणा निश्चित नाही केलेला.
कोण तुम्हाला कोण वाटतं खासदार? बजरंग सोनवणे, ज्योती मेटे, पंकजा मुंडे, आणखी नावा कोण? जरांगे पाटलाचा कोण?
आता जरांगे पाटील सांगते तसं बघू काय म्हणते जरांगे पाटील.
बीड जिल्ह्यामध्ये त्यांचा उमेदवार असं कोण असेल बहुतेक?
नाही, आता ते आता उद्या आज समजत समजा 30 तारखेला समजा आज समजणार आहे.
आज 5 वाजता सांगतील.
काय म्हणले? हां, आज आज सांगते समजा, आज घोषणा करते.
आज सांगतील. म्हणजे पंकजा मुंडे नाही, ज्योती मेटे नाही, सोनवणे नाही, कुणीच नाही, फक्त जरांगे पाटील सांगतील.
पाटील जे सांगतील ते उमेदवार आमचा, हां, खासदार होणार.
तो खासदार होणार.
आम्ही त्या मागे बहुसंख्य राहणार सगळे.
बरं. कसं राहील खासदार कोण होईल?
ज्योती मेटेला जर जरांगे पाटलांनी सपोर्ट केला तर 100% होऊ शकतो.
आणि नाही केला तर?
नाही केला तर सांगू शकत नाही.
मग पंकजा मुंडे?
पर्यायच काय दुसरा?
तुम्ही कोणाच्या पाठीमागे राहणार?
आम्ही जरांगे पाटलाचे, ज्याला सपोर्ट करते त्याला.
जरांगे पाटील सांग. हां, मग पंकजा मुंडेंना सपोर्ट केला जरांगे पाटलांतर?
जरांगे पाटलांनी केलं तर आम्हाला राहावंच लागेल ना.
पण एकीकडे सांगतात की बीजेपीने आमचं फार मोठं नुकसान केलं आहे, मतदान केलं, आम्हाला जे आरक्षण मिळायचं ते दिलं नाही. मग करू शकत नाही.
जरांगे पाटील त्याला सपोर्ट करूच शकत नाहीत ना. हां,
नाही, पाटलाचं असं म्हणणं की कोणत्याच पक्षाला नाही सपोर्ट करायचा. चार बी पक्ष असते, 4-5 पक्षी, त्यांना कोणत्या ह्याला सपोर्ट नाही करायचा, फक्त अपक्ष उभं राहायचं.
अपक्ष म्हणून उमेदवार द्यायचा.
हा बाबा, अपक्ष म्हणून.
बरोबर. मग आता पंकजा मुंडेंना तुम्ही मतदान करणार नाही सध्या?
सध्या नाही.
नाही, आज ठरणार आहे समजा.
नाही.
मग कुठलाही दुसरा पक्षाचा उमेदवार तुम्ही मान्य करणार नाही?
नाही, पाटील जर म्हणले तर आम्ही दुसरा मान्य करू शकत नाही समजा.
दुसरा कोणी मान्य करणार?
हा दुसरा नाही, पाटील जर म्हणले ह्याला
कोण होईल खासदार?
खासदार होणार आपले हेच हे आपले पाटीलच.
पाटील. पाटील सांगतील ते.
पाटील सांगते तेच आमचं.
बरं, काही जणांची अशी इच्छा आहे की पाटलांनी बीडमधून निवडणूक लढवावी.
हां,
पाटलांनी, जरांगे पाटलांनी बीडमधून निवडणूक लढवावी अशी इच्छा
त्याने कुणी बी एका दगड उभा केला तर आम्ही त्याला मतदान करणार.
होईल का खासदार ते?
हो, 100%.
हां, दुसरे लोक मतदान करतील का जरांगे पाटलाच्या उमेदवाराला?
करतील करतील हो,
वंचित बी सोबत आले असं सांगितलंय,
जरीच तेच होणार आहे बघा तुम्ही, 100% पाटलाचा खासदार होणार 100%.
पाटलांचा खासदार होईल. बरं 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 तुम्ही पाटलांच्याच मानणार सर?
पाटलाचंच मानणार आम्ही.
बरं बरं बरं. कोण होईल खासदार? गेले. कोण होईल खासदार?
पंकजा मुंडे.
कशामुळं?
OBC candidate आहे त्याच्यामुळं.
हां, ओबीसी आणि दुसरा
दुसरं काय नाही, आम्ही OBC candidate, मी स्वतः OBC कॅन्डिडेट आहे.
तुम्ही ओबीसी असल्यामुळे तुम्ही ओबीसी.
हा,
हां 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 पंकजा मुंडेंच्या पाठीमागे उभे राहणार.
आणि पंकजा मुंडेसारखं दुसरं नेतृत्व कुणी दुसरं करू शकत नाही बीड जिल्ह्याचं.
बरं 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 बरं. प्रीतम मुंडे होत्या, मात्र त्यांच्याच पक्षाकडून त्यांच्या विरोधात अहवाल आला की त्या म्हणजे समजा निष्क्रिय आहेत असं सांगितलं. आता पंकजा मुंडेंच्या बहीण आहेत ह्या प्रीतम मुंडेंच्या, तरी
हां, तरी पण पंकजा मुंडेचं व्यवस्थित आहे.
म्हणजे काहीही झालं तरी ओबीसी म्हणून सोबत राहणार असंच ना?
लोकसभेसाठी. हां हां,
म्हणजे ते काम करत नाही करत ओबीसी म्हणून सोबत राहणार, ओबीसीचं कॅन्डिडेट आहे.
शेवटी आमचं कॅन्डिडेट आहे ना, असं कसं. हां.
<laughs> संमिश्र प्रतिक्रिया आहेत. आणि मुळामध्ये महाराष्ट्रामधलं जे वातावरण आहे त्याची बरीचशी नांदी या ठिकाणी आहे. पंकजा मुंडे असतील किंवा प्रीतम मुंडे, प्रीतम मुंडेंनी 10 वर्षात काय काम केलं या संदर्भामध्ये विरोधकांनी नाही तर त्यांच्या खुद्द पक्षाने सांगितलं की निष्क्रिय आहेत आणि त्यांचं तिकीट कापलं. पुन्हा पंकजा मुंडेंना देण्यात आलेलं आहे. दुसरीकडे पंकजा मुंडे ओबीसी आहेत, मराठा विरुद्ध ओबीसी वाद महाराष्ट्रामध्ये लागलेला आहे आणि स्वतः पंकजा मुंडेंच्या समर्थनात असलेले किंवा मग ओबीसी असलेले लोक पंकजा मुंडेंच्या बाजूने उभे राहतात. तर एकीकडं जरांगे पाटील जो सांगतील तो उमेदवार आम्ही या ठिकाणी बीड जिल्ह्याचा खासदार करू असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. काही आणखी मतदार आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत, विचारतो. आता बैल मारते काय? नाही तर घुसायचे ते सिंग. कोण खासदार होईल आपण चौकशी करण्यासाठी इथं आलोत लोकांकडून. काय झालं बाबा, फार उन्हात फिरायलात, काय चाललंय?
काय बरं आहे.
कुठून आलात तुम्ही?
राजुरी.
कोणती राजुरी? घोडका?
हो, बोलका राजुरी.
बरं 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 बरं. कशाला आलाय ते बैल घ्यायला?
बैल घ्यायला पण बघा बाजार.
आता उन्हाळा आहे, बैलाचं पाणी पिण्याचं कसं?
पाणी पिण्याचं नाही, पण बैल घेतल्याशिवाय मार्ग नाही ना. इकत बिकत
आता उन्हाळा वेळ आहे ना, आता काय आगूट असते, वेळ आहे त्याला पाऊस पडायला.
नाही नाही, मला आता वेळ पण इकत पाणी आणायला तर बैल पाहिजे ना गाडी.
गावाकडे पाणी आहे का?
हाय काय पण इकत काय घ्यावं लागतं काय असं काय तसं काय.
बैलाला चारा पाणी आहे का?
हा, इकत आणली वैरण.
विकत. आणि काय भाव आहे सध्या कडबा ते सरमाट?
चांगला कडवा भेटतो 3200 3000.
परवडतं का आणायला आता?
काय नाही, आणून टाकल्याशिवाय मार्ग नाही ना, पर्याय नाही.
पर्याय नाही. काही लोक विकायला आलेत, काही घ्यायला आले. तुम्ही घ्यायला आलात?
आम्ही घ्यायला आलो.
उन्हाळाभर सांभाळायचे बैल आता 3 महिने, पर्याय नाही.
मग आता सांभाळायचीच बैल, मग काय पर्याय नाही.
बैल असो नसो किंवा मग बस ही ख्वाहिश इच्छा आहे, काय असो नसो, एक वेळचं अन्न पाणी थोडं कमी खाऊ, पण शेतकऱ्यांची खरी ओळख आहे.
दारात बैल पाहिजे. हां, इच्छा आहे. हो, दारात बैल पाहिजे, जनावर बघायचे आपल्या नाही ना.
बरोबर.
हो,
आता पाऊस असो, दुष्काळ असो, काही असो, निवडणुका असतातच, निवडणुका येतात.
असतातच ना, आहे ना.
कोण होईल खासदार?
खासदार आता काय.
तुम्ही कोणाला मतदान करणार?
हां, करू ना मराठी कॅन्डरला.
हां, मराठा कॅन्डिडेट.
हां, कोणी असो मराठी कॅन्डरचं काय करा
कोण असेल मराठा कॅन्डिडेट? काय अपेक्षा? पंकजा मुंडे आहेत सध्या, विरोधात कोणी नाही सध्या महाविकास आघाडीकडून.
नाही. मेटे आमदारची बायको आहे ना.
मेटेंना मतदान करणार का? सोबत करणार म्हणजे मराठा आहेत म्हणून करणार, आणि पंकजा मुंडेला नाही करणार?
हां, करू ना. हो, मराठा म्हणून करणार, नाही करणार.
का बरं नाही करणार?
काही ते युद्ध असले लोकच काय
हां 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 हां. पाठीमागे 10 वर्ष प्रीतम मुंडे होते, त्यांच्या बहीण आहेत.
होत्या ना,
हां, त्यांना मतदान केलं होतं का तुम्ही?
नव्हतं केलं, नाही करणार, नाही करत का त्याला आपल्या आपापल्या अपेक्षा असते.
आताही नाही करणार? का नाही करणार? इच्छा आहे तुमची.
हां.
बरोबर. आणखी काही लोक आहेत. कशाला आला बैल घ्यायला?
इकडे इकडे इकडे
इकडं कशाला आला बैल घ्यायला?
विकायला.
विकायला.
हां,
कधीपासून बैलाच व्यवसाय करताय का शेतकरी तुम्ही?
शेतकरी आहेत आम्ही.
शेतकरी. आता घ्यायला आलेत का विकायला? का विकायचं बैल?
विकायला विकायला. काय विकायचं आता, हेच पाणी नाही, चारा नाही, सांभाळणार नाही असं
पाणी नाही, चारा नाही. हां हां हां. मग आता शेती तुम्हाला आहे का?
आहे ना शेती.
आता बैल विकल्यानं कशी शेती करायची?
हा, बघू कसं ते दुसरे घेऊ, काय करू.
दुसरे घ्यायचे म्हणजे पावसाळ्याच्या काळात आगुटेल दुसरे घ्यायचे, पण त्यावेळेस बैलजोड्या फार महाग असतात असं म्हणतात, तरी घ्यायचे.
हो, हां, अगोदर टायमाला पाऊस बी होतोय. हो, असतात माग तरी घ्यायचेत. मग काय शेतीला लागतेत ना बैल.
बरं, आता पावसाचं कसं, पाण्याचं कसं, गावाकडं कसं आहे?
गावाकडं काय पाण्याचं आता इकून तिकून कुठेतरी लांब आणावं लागतंय.
हां हां हां.
हां, प्यावं लागतंय. बैल पर्याय नाही त्याला.
बरं, पर्याय नाही. आता दुष्काळ आहे बऱ्याच दिवसून, बीड जिल्हा आपला कधी दुष्काळाचा असतो.
कधी कधी बी दुष्काळाचं आहे.
हां हां हां.
हो
म्हणजे लोकप्रतिनिधींनी थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. काय आहे का थोडंफार तुम्हाला वाटतं का?
हां, हा, द्यायला पाहिजे लक्ष, पण आता काय आहे.
पाण्याची टँकरची व्यवस्था, समजा पाऊस ते पाडू शकत नाही, शक्य नाही, पण पाण्याची व्यवस्था, काही सुखसुविधा.
हो, हां हां हां, होईल ना, होईल ना, पाहू पाहू.
पण निवडणुका येत असतात, जात असतात, किंवा मग दुष्काळ असो नसो.
हां हां, निवडणुकीवाले ते निवडून येऊस तरच म्हणतात असं करू तसं करू.
बरं, आता निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यात, कोण खासदार होईल?
कोण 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 विचार करते. हां, आता ते काय आपल्याला सांगता येणार आहे कोण होईल पाहिजे, आपल्या हातात काय, कोणाला करायचं ते आपल्या मनाला माहीत.
तुम्ही मतदान आहेत की तुम्ही कोणाला मतदान करणार? तुम्ही सांगणार नाहीत.
हा, कशाला सांगायचं.
बरं, गुपित ठेवणार.
हां, गुपित ठेवायचं.
जसं मतदान गुपित असतं तसं हेही मतदान गुपित ठेवणार, म्हणजे नाव सांगणार नाहीत का?
तसं तसं हे बी गुपित ठेवायचं आणि गुपित ठेवायचं. नाही नाही, नाव कशाला सांगायचं, कशाला सांगायचं, हां, कशाला सांगायचं जाहीर.
नाही सांगणार, जाहीर सांगणार नाहीत. <laughs> कोणतं गाव आहे तुमचं?
मारफळा.
बरं बरं. कुठून आलात?
चिंचवडगाव.
बरं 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 बरं. कशी परिस्थिती सध्या लोकसभा निवडणूक आहे?
लोकसभेच्या आपल्या काय माहिती शेतकरी माणसाला मतदान करूच ना.
नाही, मतदान तर असतं ना शेतकऱ्यांना, पण शेतकऱ्यांच्या काय अपेक्षा असतात? हमी भाव आहे, कापसाला भाव आहे, तुरीला भाव आहे, काय सोयाबीनला भाव आहे.
शेतकऱ्याला अपेक्षा आहेत ना, कापसाला भाव वाढले पाहिजे, सोयाबीनला भाव वाढले पाहिजेत, भाव प्रत्येक शेतीमालाचा भाव पाहिजेतच ना.
कारण जर भाव असेल तर शेतकरी टिकू शकतो, जर भाव नसेल तर शेतकऱ्याला तरी काय पुरणार आहे? आज खर्च आहे, कारण उत्पादन खर्च आणि येणारं पीक ह्याच्यामध्ये तफावत आहे.
त्यामुळे कुठला एखादा पक्ष आहे, एखादा लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांचं चांगलं भलं करू शकतो, काय सांगता येईल?
मला तर काही वाटत नाही सर. प्रत्येक जो कोणी कुठले जरी सरकार आलं, कारण पण सर जवळपास 60 वर्षे काँग्रेस राहिलं, आता 10 वर्ष झाले BJPचे, पण काही प्रगती काय अधोगती ही कळत नाही समाजाला. म्हणजे आम्हाला पण काही व्यक्ती कळणार.
मग काय आता कोणासोबत राहणार तुम्ही?
विचार करू, बघू टायमाला करू आता काय करायचे ते.
सांगणार नाही.
नाही नाही, सांगायचं कशाला सांगायचं, कारण आज प्रत्येकाची प्रत्येक मतदाराचीच भावना आहे ना, प्रत्येक वेगवेगळी इच्छा. बघू टायमाला कोणाला करायचं कोणाला नाही करायचे.
जो शेतकऱ्यांना सहकार्य करेल ते सोबत राहू.
हा, शेतकऱ्याला सहकार्य करेल त्यासोबतच राहायला पाहिजे, शेतकऱ्यांना तर राहायला पाहिजे. बाकीचे मग आता ज्याची त्याच्या ह्याच्यानं राहिलं सर.
कोण होईल खासदार?
जी इकडे.
कोण होईल खासदार? बरेचसे शेतकरी आहेत, काही बोलतायत, जाहीर बोलतायत, काहींनी सांगितलं जे गुपित मतदानाची जे आम्हाला हक्क दिलेला ते गुपित मतदान जे आहे ते बजावू आम्ही आणि कोणाला खासदार करायचे ते ठरवू आम्ही. मात्र सध्याची परिस्थिती फार बिकट आहे. एकीकडे दुष्काळ आहे तर दुसरीकडे दुष्काळामध्ये जे आहे ते निवडणुका लागलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टीमध्ये कोण माणूस निवडा आणि कोणता निवडायचा हा जरी मतदारांच्या हातामध्ये असलं तरी मतदार नेमकं काय करू शकतो याची कुठल्याही प्रकारची कल्पना नाही आहे. ज्या दिवशी मतपेट्या उघडल्या जातील, मोजल्या जातील, त्यानंतर उमेदवार ठरवला जाईल. जरी कसलंही वातावरण असलं, कोणासाठी पोषक असलं, कोणासाठी जे आहे ते अडचणीचं असलं तरी कोण माणूस सरशी मारतो हे निवडणुकींच्या मतपेट्या मोजल्यानंतरच लक्षात येतं. मात्र या ठिकाणी शेतकरी म्हणून अनेक लोकांची नाराजी आहे. कुठलाही लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी आणि विद्यार्थी या सगळ्यांसाठी जे आहे ते पोषक नसल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. अनेक लोकांचे जे आहेत ते समस्या आहेत, मात्र सुटत असताना दिसत नाही येतं. राजकारणी लोक कशा प्रकारे परिस्थिती या सगळ्या गोष्टी निर्माण करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.